नमस्कार, LeenasRecipe Marathi तुमचे खूप खूप स्वागत करते. आपण फोडणीचं वरण तर नेहमीच बनवतो, तुम्ही बऱ्याच वेळा बनवलं असेल, पण आज मी तुम्हाला जरा वेगळ्या पद्धतीने बनवून दाखवणार आहे. तुमची मुलंसुद्धा तुमचे मागून मागून खातील असं मी तुम्हाला फोडणीचं वरण अगदी कमी वेळात कसं करायचं, बॅचलर्स बॅचलर्स लोकं असतील त्यांनासुद्धा ही रेसिपी खूप छान आहे, खूप आवडेल. चला रेसिपीला सुरुवात करूया. इथं मूग डाळ घेतली आहे पाऊण वाटी आणि त्याहून कमी मी तुरीची डाळ घेतलेली आहे. तुम्हाला तुरीची डाळीचं करायचं असेल तुम्ही तेही करू शकता, पण आमच्याकडे जरा मुगाची डाळ जास्त खातात म्हणून मी मुगाची डाळ घेतली. ज्या डाळीचं तुम्हाला आवडत असेल ती डाळ तुम्ही वापरू शकता. आता डाळ मी चार पाच पाण्यांनी स्वच्छ धुवून घेते. डाळ स्वच्छ तीन चार पाण्याने धुवून घेतलेली आहे. यात मी एक मोठा कांदा कापून टाकते. हे वरण इतकं छान होतं की तुम्हाला भाजीची सुद्धा गरज पडणार नाही. एक कांदा कापून टाकलाय. आता सीजनल भाज्या खूप येत आहेत, मुलं भाज्या खात नसतील असं वरण करून द्या त्यांना. परसबी घेतली आहे अर्धी वाटी, बारीक कापून घेतली आहे. थोडासा फ्लावर घेतलेला आहे, तुम्ही कोबीचा वापर केला तरीही चालेल, पण फ्लावर छान लागतो या वरणामध्ये. थोडा फ्लावर घेतलेला आहे कापून. भाज्या आधी मी स्वच्छ धुवून घेतल्या आहे, पुसून घेतल्या आहे मस्त. थोडा गाजर घेतला आहे. भाज्यांचं प्रमाण कमी जास्त करू शकता. दोन मिरच्या घेतल्या, अशा खुडून टाकते. तुम्ही बारीक कापून टाकल्या तरीही चालेल, पण मुलं खात असतील तर आपण वरणातून मिरच्या अशा बाहेर काढू शकतो आणि बारीक कापून टाकल्या तर मुलांना परसबी आणि मिरच्या काही कळणार नाही, म्हणून मी अशा जरा मोठ्या तुकड्यांमध्ये मिरच्या टाकते. आता यात दोन अडीच पेले पाणी टाकते मी, मूठभर थोडीशी हळद आणि थोडंसं मी तूप टाकते. डाळ शिजताना थोडंसं तूप टाकून बघा काय छान चवीचं वरण होईल तुमचं. छान जरा ढवळून द्यायचं. तुम्ही थोडंसं बॅचलर्स पार्टी करत असाल यातच मीठ वगैरे टाकून दिलं, नंतर तुम्हाला टाकायची पण गरज पडणार नाही, म्हणजे भाज्या पण छान शिजून जातील. आता हे मी कुकरला लावून चार पाच शिट्ट्या करून घेते. डाळ बघू शकता छान शिजून गेली. आता छान आपण घोटून घ्यायची, थोडं पाणी टाकते. डाळ बघू शकता छान घोटून घेतलेली आहे. थोड्या भाज्या राहिल्या तरी छान लागतात. आता इथं मी एक कढई ठेवून घेतलेली आहे. आपण तुपाची फोडणी देणार आहोत वरणाला, याने छान चव येते. तुम्ही तेलाची पण देऊ शकता, मी तुपाने देते. छान गरम झालं की अर्धा चमचा जिरं टाकायचं आहे, अर्धा चमचा मोहरी, छान तडतडू द्यायचं आहे. इथं लसणाच्या पाच सहा पाकळ्या घेतल्या, त्या अशा बारीक कापून घेतल्या. लसूण छान लालसर परतून घ्यायचा आहे, खरपूस झाला पाहिजे. या वरणाला लसणाची फोडणी मेन असते, छान लागते लसणाची फोडणी. छान परतले गेला की कढीपत्ता घेतलाय, हिंग टाकते अर्धा चमचा.
हळद, एक चमचा लाल मिरची पावडर टाकते. जेवढं तुम्हाला तिखट वरण पाहिजे असेल तेवढं तुम्ही तिखट टाकू शकता. आपण मिरच्या पण टाकलेल्या आहे वरण शिजवताना. तिखट छान परतून घ्यायचं आहे तेलामध्ये. मस्त खमंग फोडणी द्यायची आपल्या वरणाला, खूप छान चव येते. घोटलेलं वरण टाकायचं. जेवढं दाटसर पातळ वरण पाहिजे तेवढं तुम्ही पाणी वाढवू शकता. डब्याला डाळ चिटकलेली म्हणून मी जरा डब्यात पाणी टाकून डाळ काढून घेतलेली. वरण बघा किती छान खमंग फोडणी लागली आपल्या वरणाला. मी तीन चार कोकमचे तुकडे घेतले, कोकम टाकते. तुम्ही टमाटा टाकला शिजताना वगैरे तरीही चालेल, पण कोकमने पण छान चव येते वरणाला. आमसूलचं वरण आपण गावाला खूप वेळा खाल्लेलं असेल, अशा पद्धतीने पण करून बघा. तुपाची फोडणी छान लागते ह्या वरणामध्ये. थोडासा गूळ टाकते, तुम्ही साखर पण टाकू शकता, पण आंबट गोड वरण गुळाचं छान लागतं. नुसार मीठ. वरणाला छान उकळी आलेली, वरून छान अशी कोथिंबीर आवडत असेल तर टाकून द्या. बघा बाहेर सुद्धा असं वरण आपल्याला दाल फ्राय सुद्धा. बघा आपलं फोडणीचं वरण एकदम मस्त तयार आहे. तुम्ही बऱ्याच वेळा फोडणीचं वरण तयार करून बघितलं असेल, पण अशा पद्धतीने करून बघा, सर्वजण मागून मागून खातील. रेसिपी आवडली असेल, फोडणीचं वरण जरा वेगळ्या पद्धतीने दाखवण्याचा मी प्रयत्न केला आहे. रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.